भ्राताश्री, येत्या नूतन वर्षात तुम्ही काय नवसंकल्प घेणार आहात हे कळवण्यास आम्हाला कष्ट करणार का?
हे कुठल्या भाषेत बोलला तू? हे हे संस्कृत झालं, नॉर्मल मराठीत बोल ना.
ये new year resolution इस वर्षा का तुमचा काय है?
New year resolution म्हणजे marathi शब्द, बरोबर आहे. तर माझं new year resolution माझं new year resolution मी हा संकल्प करतो, मी ही प्रतिज्ञा करतो, मी हा प्रण करतो, मी हे वचन देतो स्वतःला आणि जगाला की अमरेंद्र बाहुबली यानी मैं, oh I am sorry, Gaurav Upasani यानी मैं, यावर्षी, इस साल, दिस इयर मी कुठलाच संकल्प करणार नाही.
मग एवढा बिल्डअप कशाला दिला बे?
मला मूड होता म्हणून मी दिला बिल्डअप.
आणि ते तर तू सकाळी पाच वाजता जॉगिंग करायला जाणार होतास ना, त्याचं काय झालं?
अच्छा ते, हां, त्याचं तेच झालं जे तुझ्या डाएट प्लॅनचं झालंय. म्हणजे तू सिक्स पॅक ॲजचं बोलला होता मागच्या वर्षी, पण सिक्स टायर्स नक्कीच झालेत.
म्हणजे तेच झालं ना जे तुझ्या इन्व्हेस्टमेंट्स आणि सेव्हिंगच्या प्लॅन्सचं झालं, जे तू करणार होतं पण ते काही झालं नाही.
अच्छा, तुझ्या वेळेच्या इन्व्हेस्टमेंटचं काय? म्हणजे तू म्हणाला होता की मी एकदम डिसिप्लिन राहणार आहे, मी इंस्टाग्राम सोडणार आहे आणि मी अभ्यास करणार आहे, पुस्तकं वाचन करणार आहे मी आणि ज्ञानसंचय वाढवणार आहे.
तेच झालं जे तुझं होत नाहीये तुझ्या गर्लफ्रेंडसोबत. लग्न कधीतरी करशील असं ठरवलं होतं मागच्या वर्षी.
लग्न? एक्सक्यूज मी, लग्नाचं कधीच काहीच ठरलेलं नव्हतं. हां, ते पॅचअपचं ब्रेकअपचं चाललेलं होतं. म्हणजे एक वर्ष आम्ही ब्रेकअप करायचं ठरवलं होतं आणि आम्ही म्हणजे तिनेच ठरवलं होतं, मग तिने मोडलं ते. आता यावर्षी तिने पॅचअप करायचं ठरवलेलं आहे, पण तेही ती बहुतेक मोडेलच, कारण तिने एक दोन वेळा फोन केलेत. आणि आम्ही आमचं नातं जे आहे ते ब्रेकवर घेतलेलं आहे. We have taken a break, but आम्ही अजून रिटायर नाही केलं आहे ते नातं.
लग्न कर रे, लग्न कर. तुझ्यासारख्या ट्वेल्थ फेलला पुन्हा पुन्हा अशा पोरी नाही भेटणार. कोणीतरी प्राइस टॅग पळून घेऊन जाईल तिला, पचतावशील पचतावशील.
अच्छा, तिचं ती आणि माझं मी आम्ही बघून घेऊ आमचं काय करायचं आहे ते. तू मला सांग की तुझं new year resolution काय?
माझं new year resolution माझं new year resolution
हो, तुझं.
माझं new year resolution हे आहे की मी कॉमेडी व्हिडिओज बनवणार आणि यूट्यूबवर सक्सेसफुल होणार.
अरे बापरे, म्हणजे अशक्य ते शक्य करण्याचा अतिशय गोंडस निरागस असा बालिश असा संकल्प आपण केलेला आहे. म्हणजे तू करशील ती कॉमेडी, पण लोकांना वाटेल अरे बापरे काय हॉरर व्हिडिओ पाहिला आहे पण वा.
माझ्या स्वप्नांचा अपमान करू नकोस. स्वप्न बघण्याचा हक्क तो सर्वांना आहे.
त्याच्यासाठी पैसे थोडी लागतात.
Good good, very good. म्हणजे मी पण इन्स्पायर झालोय आता या गोष्टींनी. तर आता मी सुद्धा मोठी मोठी स्वप्न बघणार. चला, मी माझं रेझोल्युशन बदलून टाकतो. मी म्हणतो की मी आता या वर्षी मोठी मोठी स्वप्न बघणार आणि ती मोठी स्वप्न पूर्ण करायला मी प्रचंड मेहनत करणार आणि दुसऱ्यांना मोटिवेट करणार आणि स्वतः काम करून, मेहनत करून पहिल्या दिवसापासून मी ते स्वप्न पूर्ण करण्याची वाटचाल करणार. चल, तू पण काम कर.
म्हणजे एवढं लगेच म्हणजे करायची काय गरज आहे? आपण वेळ घेऊया. आपण पण म्हणजे आपण धोनी धोनीचे फॅन आहोत. मी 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 धोनीचा फॅन आहे ना. धो- धोनी कसा करतो? धोनी अ, एकोणपन्नासाव्या ओव्हरपर्यंत आपलं निवांत, मग पन्नासाव्या ओव्हरमध्ये फोर सिक्स असं. आपण डि डि- डिसेंबरमध्ये आपण पूर्ण जोर लावून एकदम फाडून टाकायचा एकदम. हा ना, म्हणजे.
Keep going.